Shivshahi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी पारस. काही दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठपणार आहेत. या निवडणुकामध्ये बळीराजा शेतकरी संघटना चे महाराष्ट्र प्रमुख रमेश गंगे यांचे उमेदवार रिंगणात उतरवणार आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय, या आपण तर विचारूया. तर मामा, बळीराजा शेतकरी संघटना पुणे महानगरपालिका सोहळा लढवणार आहे, या मागील भूमिका काय?
नमस्कार नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून किंवा अनेक वर्षापासून बळीराजा शेतकरी संघटना ही राज्यभर शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब यांच्यासाठी ही शेतकरी संघटना काम करत आहे. न कुठल्या स्वतःच्या भविष्यासाठी किंवा स्वतःच्या मतलबीसाठी हे बळीराजा शेतकरी संघटना हे काम करत नसून येणाऱ्या पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी या ठिकाणी चालू झालेली आहे आणि आमचे बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नितीनजी बागल साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या जे काय निवडणुका आहेत या निवडणुका आम्ही स्वबळावर या ठिकाणी लढवणार आहे. आणि यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्या आम्ही 5 वर्षात मी उमेदवार जाहीर केले होते, तर काही तांत्रिक अडचणीमुळे त्यामुळे उभा केले नव्हते, पण यावेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही 20 उमेदवार या ठिकाणी रिंगणात उभा करणार आहोत आणि चांगल्या चांगल्या उमेदवाराला आम्ही या ठिकाणी घाम फोडणार आहोत.
येथील नागरिकांच्या समस्या पण भरपूर आहेत. कात्रज कोंढवा रोड म्हणा, शौचालय म्हणा, कचरा डेपोचा प्रश्न म्हणा, बस डेपोचा प्रश्न म्हणा, इकडे मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळा आहेत. शाळेत मुलं रस्त्यावर जात येत असतात, वाहतुकीची कोंडी म्हणा, त्याबाबत तुमचा काय प्रश्न आहे?
हे बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये अनेक समस्या या ठिकाणी आहेत. किती किती वर्ष झालं या ठिकाणी प्रशासन काम करतंय, राज्य सरकार, केंद्र सरकार या ठिकाणी निवडणुका जाहीर होत नव्हतं. ज्यावेळेस कोर्टानं हा निर्णय दिला की बाबा तत्काळ तुम्ही या निवडणुका घ्या आणि एक नगरसेवक हे ज्या पद्धतीने आपल्या आपल्या वार्डामध्ये जे नागरिकांच्या समस्या सोडवतील असं प्रशासन सोडू शकत नाही, म्हणून कोर्टाच्या आदेशानुसार या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झाल्या. राहिला प्रश्न माझ्या प्रभागामध्ये, माझा प्रभाग जो आहे 40 आणि 38 प्रभागामध्ये या ठिकाणी मी गोरगरिबांची कामं करतो. सामान्य मग तो जाती धर्माचा माझ्याकडे विषय नाही, मी कुठल्या पक्षाचा नाहीये. मी माझी बळीराजा शेतकरी संघटना ही सामाजिक संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष मी या ठिकाणी काम करतोय. मी कुठल्या पक्षात नाहीये, मी कुठला मला स्वार्थ नाहीये की मी माझी घरं भरायची, माझी बँका भरायची, माझा असलं कुठले स्वार्थ नाही. गेल्या 17-18 वर्षापासून मी या जनतेची मोफत सेवा करतोय.
आणि त्यामुळे मी निर्णय घेतला की या प्रभाग क्रमांक 40 मध्ये रमेश मामा गंगे हे बळीराजा शेतकरी संघटनेचा उमेदवार मी स्वतः उभा राहणार आणि चांगल्या चांगल्या उमेदवाराला आमची टीम आणि आमची संघटना घाम फोडणार एवढं निश्चित आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतोय.
अजून एक प्रश्न असा राहील, कुठल्या पक्षाबरोबर युती करण्याची वेळ आली तर तुम्ही कुठल्या पक्षाबरोबर जाणार?
हे बघा, येणारा कालावधी सांगेल, अजून निवडणुका 2-2.5 महिन्यावरती निवडणुका आहेत. जर कुठल्या पक्षानं किंवा कुठल्या पार्टीनं किंवा कुठल्या संघटनेने युतीचा प्रस्ताव जर मला दिला किंवा माझ्या बळीराजा शेतकरी संघटनेला दिला तर योग्य तो निर्णय घेऊ आम्ही त्या ठिकाणी युती करण्यास तयार आहोत.
महानगरपालिकेसारख्या शहरी क्षेत्रामध्ये शेतकरी संघटनेने लढणे शहरी नागरिकांना रुचेल का?
100% रुचल. याचं कारण असं आहे की जे पुणे शहरामध्ये जे नागरिक वास्तव्यास आलेले आहेत हे नागरिक पुणे शहरातले स्थायिक नाहीत, हे सामान्य खेडोपाडीतून आलेला हा माझा शेतकरी वर्ग आहे. तो या ठिकाणी कोण इंजिनियर झाले, कोण डॉक्टर झाले, कोण IPS झाले, कोण पोलीस प्रशासन झाले, कोण महानगरपालिकेमध्ये, हे स्थायिक इथले नाहीत. म्हणून या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो की बळीराजा शेतकरी संघटनेचे हे जे जनता आहे, हे खेडोपाडी आलेली जनता आहे, हे 100% मामाला सहकार्य करणार आणि मामाचे उमेदवार निवडून देण्याला मदत करतील एवढं आश्वासन या ठिकाणी मी सांगतोय.
शहरातील शहरी नोकरदार आणि चाकरमान्यांना मतदार आकर्षित करण्यासाठी काय योजना राबवत?
हे बघा, ज्या ज्या वार्डामध्ये किंवा प्रभागामध्ये ज्या ज्या सुविधा जनतेला लागतात त्या त्या सुविधा आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलेलं आहे. आणि वेळ आल्यास जर जनतेनं आम्हाला कौल दिल्यास तर आम्ही 100% नागरिकांच्या घरोघरी जाऊन, त्यांच्या उंबऱ्यावरती जाऊन त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम आमची टीम आणि आमचे नगरसेवक करतील, एवढं आश्वासन या ठिकाणी देतोय.
आता काही दिवसापूर्वी विधानसभा येऊन गेली, लोकसभा येऊन गेली, आता स्थानिक राज्याच्या लागणार आहे, त्यामध्ये तुमचं काय काम होतं का? कामाचं काम काय होतं?
हे बघा, ज्यावेळेस मी स्वतः भूमपरांडा मतदारसंघामध्ये आमच्या बळीराजा शेतकरी संघटनेने या महाराष्ट्रामध्ये 10 उमेदवार आमदारकीला सुद्धा उभा केलेले होते. उभा करत असताना आम्हाला त्याही ठिकाणी अनुभव आला. आता राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं पुणे महानगरपालिका, नगर परिषद, स्वराज संस्था या सगळ्या डिक्लेअर केलेल्या आहेत. बळीराजा शेतकरी संघटना या सर्व निवडणुका लढवणार आहे असं राष्ट्र आमचे केंद्रीय अध्यक्ष बीजी काका आपले नितीनजी बागल साहेब आणि राज्य संप्रमुख रमेश मामा गंगेच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय आज.
तुमच्या इथला स्थानिक प्रश्न, एक शेवटचा प्रश्न असा राहील की आता तुमच्या स्थानिकांचा प्रश्न आहे, कात्रज कोंढवा रोड म्हणा, कात्रजमधला पूल म्हणा, इकडच्या प्राथमिक शाळा म्हणा, ते किती किती वर्षापासून
हे बघा, गेल्या अनेक वर्षापासून पुणे शहरातील मेट्रो तयार झाली, परत पुणे शहरातील अनेक उड्डाण ब्रिज तयार झाले, पण काही राजकीय हेतूमुळे या कात्रज कोंढवा रोड हा या ठिकाणी रखडलेला आहे आणि याला आता या ठिकाणी गती मिळालेली आहे. राहिला ट्रॅफिकचा प्रश्न, मी तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेल की जे ट्रॅफिक वाहतूक डिव्हिजन आहे यांनी या ठिकाणी कर्मचारी द्यावी. जे शाळा सुटतात या मुलांना वाहतुकीमुळे अडथळा होतोय, त्या मुलांचा कुठेतरी अपघात होऊ नये असे प्रश्न सुद्धा आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या पुणे शहराचे डीसीपी जाधव साहेब, वाहतूक डीसीपी यांना सुद्धा आम्ही निवेदनाद्वारे या ठिकाणी आम्ही कळवणार आहोत.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.